वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा कलाकार. पुरुष मंडळी, तुम्हाला एक विनंती आहे माझी, इकडे येऊन बसलं तर खूप चांगलं होईल बघा. कारण आज आपला पहिला दिवस आहे आणि नियम असतात महाराज कीर्तनाला. आपल्या घरी पाहुणे आल्यानंतर बाया माणसं जवळ बसतात का? नाही बसत ना. महिला मंडळी एका बाजूला बसतात, पुरुष मंडळी एका बाजूला बसतात. या नवतरुण मंडळी, वा वा, या समोर या. वा, क्या बात है.
वर चढ, वर चढ.
काय नोहे केले, काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनांचे सार, भव सिंधू उतरी पार. योग याग तपे, योग याग तपे केली तयाने अमुपे, सर्व साधनांचे सार, भव सिंधू उतरी पार. तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा, मंत्र त्रिअक्षरी सोपा, सर्व साधनाचे सार, भव सिंधू उतरी पार. पांडुरंगा करो प्रथम नमन.
प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराची या सुता, चरणावरी ठेवणे माता, साष्टांग नमन दंडवत. दुसरे बंधू शारदा जे सकळाची आत्मजा, वाक सिद्धी पाविजे सहजा, तिच्या चरणावता दंडवत. आता बंधू देव ब्राह्मण, ज्यांची निकुळी होती पावन, प्रसन्न होते श्रोते जनतया नमन माझे दंडवत. आता नमो रंगभूमिका, कीर्तन उभी होती लोका, टाळ मृदंग श्रोती देखा, तया नमन माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोले बोबडिया बोला, अज्ञानी म्हणून आपुल्या वाळा, चालवे सकळा नामा म्हणे. आता हृदय आपुले चौफाळून या भले, वरी वैसबू पाऊले श्री गुरूंची किंवा म्हणून जाण तेने गुरु भजिजे, तेने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. आता अभिनव वाघ विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी, नमिले म्या शरदिंदु समाकार्य परब्रह्म स्वरूपिणी, वासरा पीठ निलये सरस्वती नमस्तुते. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भव सिंधू उतरी पार. भगवान स्वरूप सर्व श्रोतुवंदांच्या चरणारविंदी विनम्र भावाने वंदन करून कीर्तनाकरता घेतलेला अभंग वितराग संपन्न पंचम वेद निर्माते जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबाराय यांचा वस्तू निर्देश रूप मंगल काय असतं असं सांगणारा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. विठाला विठाला. महाराजांनी गोड सांगितलं, साधकांनी प्रश्न केला, महाराज काय केलं तुमच्या देवाने, काय केलं म्हणजे आमचं काम पूर्ण होतं? तुकोबारायांनी एकच सांगितलं, बाबा काय नाही केलं त्यांना, काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले. बाबा रे, अनेक प्रकारचे साधना सांगितले, त्या साधनातला सगळ्यात मोठं सार एकच म्हणजे काय, ते म्हणजे भगवंताचं नाम. त्याला यज्ञ याग तप जप काहीच करायची गरज नाही, फक्त देवाचं नामचिंतन जर केलं तुम्ही, देवाचं नामचिंतन जर केलं तुम्ही तर आपला भव सिंधूचा पूर त्यातून आपण वाहून जाऊ शकतो. महाराज ठीक आहे, पण आम्हाला द्वादश अक्षरी मंत्र आहे ती आम्हाला अजिबात येत नाही, पण मंत्र नेमकं जपाचा कोणता? भरपूर वेदांत शास्त्रामध्ये अनेक प्रकारचे मंत्र सांगितलेले, एवढे अवघड मंत्र आमच्या जण होणार नाही, एकदम आणि सोपा असा मंत्र सांगा. महाराजांनी सांगितलं एवढा सोपा मंत्र आहे, तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी. किती अक्षराचा मंत्र आहे? तीनच अक्षराचा मंत्र जर तुम्ही जर जपला तर भव सिंधू उतरी पार. आपण जर अंतःकरणातून जर त्याचं नामचिंतन जर केलं नक्कीच काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले, तो सर्व गोष्टी करू शकतो. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठाला विठाला. कीर्तनाला सुरुवात करण्याआधी थोडासा परिहार देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य असल्या कारणानं अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत उद्धार पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम आघात कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजनिधी माऊली ज्ञानांचे राजे साधकाचे मायबाप योग्याचे माऊली अनाथाचे माय विश्व माऊली माऊली ज्ञानोबर आहे आणि अखिल परमार्थ उदरामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत जगद्गुरु तुकोबाराय आणि आदी करून तुम्ही समोर बसलेले सर्व देव स्वरूप श्रोतुवर्ग, सर्वांच्या नियोजनातून चालत असलेला भक्तिमती ज्ञानयज्ञ सोहळा गेल्या सहा वर्षापासून आपण हा सप्ताह करत आहात. नवे नवे दोन तीन प्रयोजन आज असे योग आलेले महाराज. आपण सुंदर असा श्री संत शिरोमणी सावता महाराज यांचा मंदिराचा वर्धापन दिन, नवे नवे धर्मनाथ बीज याच्या सुंदर अशा पावन अशा पर्वावर आणि नवे नवे आजचा दिवस भोगीचा, म्हणजे काय भोगी म्हणजे आनंद, आनंद देणारा शब्द आहे, थोडा बेस द्यायचा मध्ये आनंद देणारा शब्द आहे महाराज. भोगी म्हणजे आपण देवाला दाखवतो तो भोग, भोगी म्हणजे भरपूर पदार्थाचे एकत्रित केलेलं मिश्रण आणि आपण तो खातो तो भोगी. आणि म्हणजे आज सूर्य उद्या मकर संक्रांत, म्हणजे सूर्य आज मकर राशीमध्ये काय करणार आहे, प्रवेश करणार आहे. सुंदर असा महिला मंडळाचा सण भरपूर असल्यामुळे, महिला मंडळाचा उद्याचा सण असल्यामुळे आजच्या कार्यक्रमाला सुद्धा सगळ्यात जास्त कोण आहेत, कोण आहेत? फुलोडकर बोलत नाही का कीर्तनात? बोललं पाहिजे महाराज, कीर्तनात बोललं पाहिजे. जोपर्यंत वक्ता आणि श्रोता, वक्ता आणि श्रोता यांचा संवाद होत नाही तोपर्यंत श्रवण ही भक्ती होत नाही. कारण का ज्ञानोबा कुठं सांगतात, अहो चंद्रकांतु द्रवता किरे होय, परी ते हातवटी चंद्रिका आहे, म्हणून वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते विन. जोपर्यंत वक्ता आणि श्रोता यांचा संवाद होत नाही तोपर्यंत कीर्तन ही भक्ती साध्य होत नाही. दादा विठाला विठाला. सुंदर असा बीज उत्सव आपण धर्मनाथ बीज, धर्मनाथ बीज का साजरी करायची आणि कोणी केली आणि ते केल्यानंतर काय होतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या कीर्तनासाठी उपस्थित असणारे, खर तर कीर्तन आज मंगल आहे महाराज, मंगल आहे. पण आज असं झालं महाराज, ज्यावेळेस चाल चालू होती त्यावेळेस सगळ्याचे चेहरे असे खुललेले होते महाराज. त्यांना वाटलं आता ह्यो बाबा काय सांगणार बाबा, त्यांना असं वाटत लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या गणेश बाबा मी, ते लोकांना इतकं आवड, कारण ह्या गावाचं नाव म्हणजे सर्व वारकरी लोक. खूल्लोड गावाचं म्हणजे त्यांना सगळंच क्वालिटीत लागतं. गायक असेल, वादक असेल, कीर्तनकार असेल, मीच बिन क्वालिटीचं काय म्हणतो, मी पण क्वालिटीचाच आहे महाराज, काही अडचण नाही महाराज. सर्व सुंदर असे वारकरी मंडळी, कारण माझी जातीचे, जातीचे म्हणजे कोणते सांगितले संतांनी, हे जातीचे नाही बाबा, वारकरी जातीचे सांगितले महाराज. सुंदर असं वातावरण आपल्या या ठिकाणी आहेत. आणि खरं पाहिलं तर आपल्या सप्ताहाला सहा वर्ष पूर्ण झाले. दुपारी अनिल महाराजांचा माझा फोन झाला, म्हणे महाराज या गावाचं वैशिष्ट्य असं, आमच्या गावामध्ये ज्यांना वाचता येत नाही, जे म्हातारे झालेले, एक तर लहान पोरं, असे पोरं पारायणला जातात म्हणे. पण या गावाचं वैशिष्ट्य असे, अनिल महाराजांनी सांगितलं सगळे नऊ तरुण मंडळी पारायणला.
कारण ज्ञानोबारायाची जर एक जर ओवी आपण जर आपल्या जीवनात जर अंगीकार जर केला, आपल्या जीवाचं सोनं होतं दादा. अहो ज्ञानोबारायाचा नुसता स्पर्श एका रेड्याला झाला होता, भेटीला झाला होता, त्यांचं सुद्धा मंदिर आहे. आणि आपल्यासारखे किती रेडे बोलवले महाराज ज्ञानोबारायांनी. म्हणून ज्ञानेश्वरीचं सुंदर असं उपासक आमचे आदरणीय गुरुबंधू अनिलजी महाराज बनसोड असतील, यांच्या मुखातून सुंदर असं ज्ञानेश्वरीचं पारायण सुरू आहे. आणि सुंदर अशी या ठिकाणी श्रीमद भागवत कथा ज्यांच्या मुखातून सुरू आहेत असे सचिनजी महाराज ना मंठेकर, मला वाटतं छत्रपती संभाजीनगरला असतात ते, सातारा परिसर या ठिकाणी. खर तर भागवत कथाही का ऐकायची? कारण ज्याच्या जीवनात कृष्ण आले, कृष्ण भगवान परमात्मा आले, त्याच्या जीवनात कुठलेच प्रश्न शिल्लक राहत नाही. म्हणून अशी गोड आणि रसाळ भागवत भागवत कथा आपण ज्यांच्या मुखातून ऐकतात असे असणारे सचिनजी बाबा यांच्याही चरणारविंद नतमस्तक होतो. त्याचबरोबर आता कीर्तनासाठी उपस्थित महाराज सर्व महाराष्ट्रातील दिग्गज दिग्गज महाराज मंडळी या ठिकाणी. खर तर गणेश बाबा परिहार दोन हजार चौदा पंधरा पासून तुमच्या चाली ऐकत होतो. पुण्यवंत पातळ लोक नेला, तेव्हा छोटे छोटे मोबाईल होते महाराज, पण तेव्हापासून गणेश महाराजांचा आमचं भेटाचा योग होता, पण काही येत नव्हता. पण असं वाटलं होतं देवाला पण धर्मनाथ बीजला खुल्लोडला झाला पाहिजे. म्हणून आमच्या कीर्तनासाठी उपस्थित असणारे काय माहितीये का, कीर्तनामध्ये गाणारे गंधर्वासारखे, वाजवणारे इंद्रदेवासारखे, ऐकणारे वर्ग महाराज परीक्षित राजासारखे, फक्त सांगणार मात्र शुकदेव नाही बरं का. विचार बरोबर महिला महिला मंडळ म्हणत असतील महाराज हेच गुळ खवरायला, पण त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. आता पहिला दिवस आहे, आपल्याला आनंद घ्यायचा महाराज. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. यामध्ये मॅग्नेट असतं. त्याच्यामध्ये काय असतं? मॅग्नेट असतं. आणि ते मॅग्नेट काय करतं? आवाज ओढतं. म्हणून भरपूर ठिकाणी सिस्टम जर चांगली नसली तर गायक लोकांचे, वादक लोकांचे त्यांचे बोटं फुटतात. समजा गायक लोकांचे, कीर्तनकार लोकांचे काय होतात? आवाज बसतात. आणि गुळ खाल्ल्याच्या नंतर थोडंफार मग ओलावा आपल्या तोंडाला येतो, म्हणून महाराज लोक गुळ खातात. एक कारण तुम्हाला कळालं. विचारा. हो. आणि खरं पाहिलं तर ज्याचं आपण नमन करतो असे दोन दोन गणेश आपल्या कार्यक्रमाला लाभलेले आज. आमचे आदरणीय गणेश बाबा परिहार असते, बाबा तुम्हालाही धन्यवाद. त्याचबरोबर माझ्यासोबत आलेले आमचे जिवलग मित्र गणेश महाराज जाधव असतील, यांनाही धन्यवाद. त्याचबरोबर आपल्या गावचं भूषण आमचे किरण महाराज गुरुबंधू यांनाही धन्यवाद. आणि आदरणीय आमचे वारकरी बाबा आदरणीय सारंगजी महाराज है ना, मुकुंद महाराज, मुकुंद महाराज बाबांनी धन्यवाद. सर्व वारकरी मंडळी असतील, गावकरी मंडळी असतील, सर्वांना धन्यवाद. सोबदार महाराजांना पहिलेच वशिला लावलात माझ्याकडे, महाराज आपण राहणार बरं का कीर्तनाला, म्हणून तुम्हालाही धन्यवाद. सुंदर असा विना ज्यांनी घेतला असे असणारे बाबा आपणासही धन्यवाद. आणि गंज वाटत होतं सगळ्याला नाचावं नाचावं, त्यांचा असा मृदंग वाजत होता महाराज, असे असणारे आमचे सुग्रीव महाराज आपणासही धन्यवाद. हे गायन वादन कला मी सांगत असतो बाबा, हे शिकण्यासाठी इतका रियाज करावा लागतो. दहा वर्ष आज लोक त्यांच्या अंगावर फुलं टाकतात, टाळ्या वाजवतात, तर दहा वर्ष इंद्रायणीच्या घाटावर यांनी उपासना केली, तेव्हा गायन असेल वादन असेल ही कला प्राप्त होते. आणि गायन वादन किती अवघड असतं मी तुम्हाला सांगतो महाराज. आपल्या घरी प्रत्येकाच्या घरी गाय असते, बरोबर आहे की नाही? गाय व्याल्यानंतर आपण जेव्हा वासरू तिला सोडतो पिण्यासाठी, आणि वासरू सोडल्याच्या नंतर गाय पाना सोडते, आणि सोडल्याच्या नंतर लगेच आपण काय करतो, वासराला काय करतो, काय करतो, आकडून घेतो. त्या वासराला जेवढ्या वेदना होतात ना, त्या वासराला जेवढ्या ते दूध पिताना वेदना होतात, तुम्ही आखडल्यानंतर ज्या वेदना होतात ना, तेवढ्या वेदना ही वादन हे गायन शिकण्यासाठी होतात दादा. लोक म्हणतात महाराज लोक लय पैसे घेतात, कलाकार लोक पैसे घेतात, आणि ज्यांनी ज्यांनी तुमचं सौजन्य घेतलं बाबा ते पैसे भेटले, पहिल्याच दिवशी भेटले महाराज, पहिल्याच दिवशी भेटले बाबा. गोड वादन आमचे सुग्रीव महाराज. अहो आता तुम्हाला वाटतं की नाही नाही महाराज काय दोन तास वाजवायचं, दिवसभर काम केलं एकीकडं आणि दोन तास पखवाज वाजवणं एकीकडं महाराज. आता वाटतं तुम्हाला नाही नाही लय भारी वाजवलं महाराज, पण सकाळी जेव्हा उठता तेव्हा बरंच सुद्धा हातात धरता येत नाही महाराज, दाता घासायला एवढा त्रास होतो. जावे त्याच्या वंशा हा असं. म्हणून गोड वादक आमचे सुग्रीवजी महाराज आपणासही धन्यवाद. त्याचबरोबर माझ्यावर नितांत प्रेम करणारे आदरणीय गुरुस्थानी असणारे आमचे आदरणीय प्रदीप बाबा भोरकडे, ज्यांची उद्या सुंदर अशी चिंतन सेवा कीर्तन सेवा आपल्याला ऐकायला मिळणार आहे, असं असणारे बाबा आपणासही धन्यवाद. त्याचबरोबर ज्यांनी सुंदर अशी कथेला साथ करतात आमचे जिवलग मित्र तबला साथ करतात असे असणारे सोमेश्वर महाराज आपणासही धन्यवाद. आणि ज्यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला आमचे जिवलग मित्र, माझा मोठा भाऊ म्हणतो मी त्यांना, कॉलेजला असताना महाराज लय धिंगाणा मारकुट्या करायचो, धिंगाणा करायचो. आणि इथलं कीर्तन करणं म्हणजे थोडंसं जबाबदारीचं बाबा, कारण बाकीच्या लोकांना ज्ञान देणं ते वेगळी गोष्ट असते, पण आपल्याच लोकांना बोलणं हे फार तेवढं अवघड असतं बघा.
असाच प्रश्न अर्जुनाला पडला होता एकदा. देवा, अर्जुन म्हणे देवाला, युद्ध करणं माझ्या डाव्या हाताच्या बाजू म्हणे, युद्ध करणं काहीच अवघड, अजिबात अवघड नाही महाराज. युद्ध आपण येऊ करू शकतो, येऊ करू शकतो असं म्हणलं. आणि ज्या वेळेस ज्या वेळेस गोपालकृष्णानं ज्यावेळेस रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये नेला, सेनेवर भयवर मध्ये दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ नेला, आणि त्यावेळेस त्याला दिसलं कोण? कोण दिसलं? कोण दिसलं? आपले नातलग दिसले, आपला भाऊ दिसला. एवढंच नाही तर आपले सासरे दिसले, सोयरे दिसले, सर्व गुरुजन दिसले. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, गांडीवम संस्कृती हातवा तोपचैव परिचय येते. बाबा देवा, देवा, आपल्या ज्यांना युद्ध करणं होणारच नाही. क्लैब्यमास्मागम पार्थ नाही तो युपपद्धते, आपल्या ज्यांना युद्ध करणंच होणार नाही. शरीर थरथर रोम हर्षर्ष जायते महाराज, आपल्या ज्यांना युद्ध करणं होणारच नाही. कारण का की आपले जे सगळे यांच्यासोबत कसं युद्ध करू? तसं या ठिकाणी झालेलं आहे. हे सगळं मित्र परिवार आहे महाराज, सर्व वारकरी मंडळी, सगळे जीवलग मित्र मंडळी महाराज. यांच्यासोबत बोलायचं म्हणल्यानंतर थोडस जबाबदारीच कीर्तन आहे. ज्यांच्यामुळे या ठिकाणी येण्याच्या योगाला असे असणारे आमचे जीवलग मित्र विष्णू भाऊ गोवळे असतील, यांनाही धन्यवाद व्यक्त करतो. आणि बाकीचे सर्व मित्र बरोबर संभाषण करून या ठिकाणी आले. आमचे रामेश्वर रामेश्वर भाऊ असतील, नवे नवे आमचे अशोक भाऊ असतील, नुसते का पाहणं ते पण मग आले. अशोक भाऊ असतील, कैलास भाऊ असतील, विलास भाऊ असतील, सर्व वारकरी मंडळी महाराज, आणि तुम्ही सर्व माता भगिनी. आणि मी तुमचा लेकरू या सप्त्यामध्ये सगळ्यात लहान कीर्तनकार मीच, बरोबर आहे की नाही? आणि एका आईचं एका आईचं हृदय कसं असतं तुम्हाला सांगू का? ज्ञानोबाराय गोड वर्णन करतात बघा. जैसा स्वभाव माय बापाचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिकची तयाचा संतोष आधी. ज्ञानोबाराय गोड सांगतात, एखादं लहान लेकरू, चष्माले आई, एखादं लहान लेकरू ते जर बोबडं बोलायला लागलं तर तुम्हाला काय वाटतं त्याचा? मी चहा घेऊन येऊ का? हा, काय वाटतं तुम्हाला त्याचा? काय वाटतो? आनंद वाटतो. तसं मी तुमचा लेकरूच महाराज, आणि तेच लेकरू जर वाकडे तिकडे पावलं जर टाकायला लागलं आणि चालायला लागलं तर आई वडिलांना काय वाटतो? हरेक वाटतो, संतोष वाटतो. का बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुक पावली, दे चोज करुणी माऊली, रिजे देवी महाराज. विठाला विठाला. गोड नियोजन केलं महाराज. या ठिकाणी सावता महाराजांची आपण मंदिराचा जीर्णोद्धार केला. नवे नवे या ठिकाणी वर्ध बांधीन, सहावा वर्ध बांधीन करताय ना, आनंदाची गोष्ट आहे. आज आपल्या विष्णू भाऊला म्हणलं मी, म्हणजे या गावामध्ये प्रत्येक विद्यार्थी काही ना काही भरतीची तयारी करतो, काही ना काही उद्योगाला लागलेला आहे. आनंद वाटतो. ज्या ठिकाणी संतांचा सहवास असतो, ज्या ठिकाणी वारकऱ्यांचा सहवास असतो, तेथील विद्यार्थी लागणारच महाराज. कारण आपलं जीवन हे संतांच्या संगतीत. आता फक्त संत आले म्हणून संतांना सांगतो, आपल्याला फक्त आज नामच बघायचं महाराज. विठ्ठल विठ्ठल. संतांचं सांगतो महाराज, जर आपला जर जीवन जर संतांच्या सानिध्यात जर असलं तर काय होतं? राजा भर्तृहरीच्या नीती शतकामध्ये एक सुभाषित आलेलं आहे. त्याचा अर्थ असा सांगतो महाराज, एखादा पाण्याचा थेंब आहे, पाण्याचा थेंब बाबा तप्त सळ्यावर जर पडला तर काय होईल? त्याचं नामोनिशान शिल्लक राहणार नाही. एखादा पाण्याचा थेंब तप्त सळ्यावर जर पडला तर त्याचं नामोनिशान शिल्लक काही राहणार नाही. त्याच पाण्याच्या थेंबाना विचार करायचा, तो पाण्याचा थेंब म्हणायला लागला, आपण तप्त सळ्यावर पडायचं नाही, आपण कमल पात्रावर पडायचं. कशावर? कमल पात्रावर पडायचं. काय होईल महाराज? त्याचा मोती मोत्यासारखा तो चमकू लागतो. त्याच पाण्याच्या थेंबाना विचार केला, आपण फक्त मोत्यासारखं चमकू लागलो, मोती झालो का नाही. त्याच पाण्याच्या थेंबाना विचार केला, आपण स्वाती नक्षत्रामधल्या समुद्रामधल्या दोन शिंपल्यामध्ये जायचं. काय होईल त्याचा? काय होईल? काय होईल त्याचा? मोती तयार होतो. ज्ञानोबाराया गोड सांगतात, हे असो स्वातीचे उदक, शुक्त मोती व्याळी विक, तैसा सज्ञानासी सुख, दुःख तो अज्ञानासी. ज्ञानोबाराया सांगतात, उत्कृष्ट, मध्यम आणि हीन अवस्था आपल्या जीवनात संगतीनेच प्राप्त होतात आणि आपण सर्वजण संतांच्या सहवासात असतो आहे म्हणूनच आपला उद्धार होतो. दादा विठ्ठल. हो, मग महाराज तुम्ही सांगतात या ठिकाणी धर्मनाथ बीज आहे. धर्मनाथ बीज या ठिकाणी तुम्ही साजरे करतात, पण धर्मनाथ बीज म्हणजे काय? धर्मनाथ कोण होते? तर धर्मनाथ कोण होते? मला वाटतं सहा वर्ष वर्षापासून तुम्ही ऐकतात, ऐकलेलं आहे. कोण होते धर्मनाथ? मी पहिले सांगितलं बरं का, कीर्तनात बोललं पाहिजे. का कोण होते धर्मनाथ महाराज? एवढं जर आम्हाला माहित असतं तुम्ही काय आले इथं? धर्मनाथ हे मच्छिंद्रनाथाचे पुत्र होते, मुलगा होता मच्छिंद्रनाथाचा मुलगा. आता काही लोक डोकं लावतील, ते जर साधू होते मग त्यांना मुलगा झाला कसा? त्यांनी लग्नच केलं नाही मग मुलगा झाला कसा? हा प्रश्न आहे ना. मच्छिंद्रनाथ महाराजांचा जर मुलगा म्हणायचं, मच्छिंद्रनाथ महाराज कोण आहेत? साधू आहे. त्यांनी लग्न केलं का नाही? मग मुलगा झाला कसा? हा प्रश्न आहे बाबा या ठिकाणी.
मग त्याचं कारण असं महाराज, एक वेळेचा प्रसंग गिरनार पर्वतावर गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ हे गेले होते. आणि गेल्याच्या नंतर दत्तात्रय प्रभूला सांगितलं, प्रभू आमचं जीवन हे जगाच्या कल्याणाकरता आहे, आम्हाला काय करायचं, तीर्थयात्रा करायची. आणि मग तीर्थयात्रा करण्यासाठी गोरक्षनाथ आणि कोण मच्छिंद्रनाथ हे निघाले. आणि निघत असताना काशीहून प्रयागराज क्षेत्री आले. आणि आल्याच्या नंतर त्या ठिकाणी महाराज एक राजा होता प्रयागराजचा, कोण? त्रिविक्रम राजा. कोण? लक्षात ठेवा, त्रिविक्रम नावाचा राजा होता, त्याची पत्नी होती रेवती. बरं, सुंदर राजा इतका उदार होता, राजा इतका उदार होता, इतका कल्याणकारी होता महाराज, ज्याला जे पाहिजे असेल, जे लागत असेल ते तो देऊन टाकायचा, एवढा उदार राजा होता. पण झाला असं महाराज, त्याचं वय मर्यादा संपले आणि राजा मरण पावला. मरण पावल्याच्या नंतर त्या ठिकाणी साधूचा सहवास होता आणि सर्व महाराज मरणाची सर्व तयारी केली. चिता मस्तपैकी आपल्या कैलासाच्या मंदिराजवळ आणून ठेवली. आणि आणून ठेवल्याच्या नंतर त्या ठिकाणी महाराज बघितलं हे कोणीतरी लोक हळहळ व्यक्त करतात, शोक व्यक्त करतात. हे विचारलं गोरक्षनाथाने सांगितलं की एक राजा होता, कल्याणकारी राजा होता आणि जगाचं कल्याण करायचं असं असणारा राजा, पण आज तो गतप्राण झाला. लोक त्याच्यामुळे रडत नाही, पण त्याला राजाला वाली कोणीच नाही, कारण पुत्र हिनस्य गतीर नसती, गती चांगली मिळत नाही. म्हणून राजाने काय केलं, ते सगळे लोक शोक व्यक्त करायला लागले. आणि शोक व्यक्त करत असताना गोरक्षनाथाला दया आली, कारण संताचं अंतःकरण कसं असतं, कसं असतं?
मृदु स्वभाव
आमच्याकडे नाही का एखाद्या गायक गायकांना वादकानं चांगलं वाजवलं तर त्याला लोक पाचशे रुपये देतात. तुमच्याकडं पाचशे हजार जे आपल्या ऐपतीप्रमाणे देतात. तुमच्याकडे काय करतात बाबा? नाही, तेवढं टाळ्या तर वाजवलं असं महाराज. नाही, पैसे नका देऊ. आणि पैसे नसले तर कानातले पण ते घेतात महाराज. कानातले नाकातले सगळे चालते. गणेश बाबा चालते ना आपलं सगळं. महाराज आता लय लांब गेलं ते सोनं. आता करणं, आता उद्या संक्रांती होतं का नाही होतं तेवढा मोठा प्रश्न आहे महाराज. पण आज पहिला दिवस म्हणून सांगतो महाराज, एखाद्या गायकाचं गायन आपल्याला अंतकरणापर्यंत जर गेलं तर नक्कीच अंतकरणातून कोणी वाजवू नका वाजू, पण आपण स्वतः आपली टाळी वाजली पाहिजे. कारण तेवढं जर तुम्ही वाजवलं तर त्या गायकाला असेल, वादकाला असेल, अजून काहीतरी चांगलं सांगा वाटतं महाराज. एकदा जोरदार टाळ्या मग. हो, मृत्यू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे. म्हणून महाराज गोरक्षनाथाला दया आली, सांगितलं गुरु मला एक करायचं, गुरु दीक्षा पाहिजे आणि ह्या राजाला जिवंत करायचं. अंतकरणातून ध्यान केलं महाराज.